स्वाध्याय iyatta satvi, विषय इतिहास, पाठ आठवा, आदर्श राज्यकर्ता. एक. पाठात शोधून लिहा. एक. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग कोणते होते? उत्तर. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील जोखमीचे प्रसंग पुढीलप्रमाणे. एक. अफजलखान भेटीचा प्रसंग. दोन. पन्हाळ्याचा प्रसंग. तीन. शाहिस्तेखानाचा छाप. चार. आग्र्याहून सुटका. दोन. शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी जोखीम पत्करणारे कोण? उत्तर. शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेप्रसंगी जोखीम पत्करणारे हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर हे होते. रोहिड खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांनी कोणती ताकीद दिली? उत्तर. तुम्ही रयतेची काळजी घेतली नाही तर मुघल सैन्य येईल व लोकांना कैद करेल आणि त्याचे पाप तुमच्या माथी लागेल. रोहिड खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांनी असे सांगून रयतेसंबंधी आपले कर्तव्य पार पाडण्याविषयी ताकीद दिली. चार. शिवाजी महाराजांची कोणती प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श राहील? उत्तर. शिवाजी महाराजांनी केलेले राज्यकार्य आणि त्यांचे सुराज्यात रूपांतर करण्याची प्रेरणा भावी पिढ्यांना आदर्श राहील. दोन. लिहिते व्हा. एक. रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी सैनिकांना कोणती ताकीद दिली? उत्तर. रयतेचे नुकसान होऊ नये म्हणून शिवरायांनी आपल्या सैनिकांना पुढील सूचनांची सक्त ताकीद दिली. एक. कोणत्याही कारणाने शेतकऱ्यांच्या शेतातील उभे पिके कापू नये. दोन. शेतकऱ्यांच्या शेतातील भाजी देखील जबरदस्तीने घेऊ नये. तीन. सैनिकांच्या युद्ध हालचाली प्रेरणेच्या आड येऊ नये. चार. शेतकऱ्यांची घरे लुटू नये. युद्ध मोहिमेत शत्रूच्या परदेशात जे काही मिळेल ते सरकारात जमा करावे. दोन. शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णु होते हे कोणत्या बाबीवरून दिसून येते? उत्तर. शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण सहिष्णु होते हे खालील बाबीवरून दिसून येते. एक. शत्रूकडून एखादा प्रदेश जिंकून घेतला असता तेथील मुस्लिम धर्मशाळांना आधीपासून प्राप्त असलेल्या सोयी सवलती शिवाजी महाराज तशाच चालू ठेवत. दोन. मोहिमेवर असताना मशिदीला धक्का लावू नये असा सैनिकांसाठी सक्त नियम होता. तीन. कुराणाची एखादी प्रत हाती पडल्यास तिला पूज्यभाव दाखवून ती मुसलमान व्यक्तीच्या स्वाधीन करण्यात येई. चार. शिवरायांच्या स्वराज्यात सर्व जातीधर्माचे विश्वासू सेवक होते. तीन. शिवाजी महाराजांचे लष्करविषयक धोरण स्पष्ट करा. उत्तर. एक. शिवरायांनी सैनिकांना जहागिरी देण्याची पद्धत बंद करून वेतन रोख रकमेत देण्याची व्यवस्था केली. दोन. मोहिमेमध्ये पराक्रम केल्याबद्दल सैनिकांना मानसन्मान केला.
तीन. लढाईत जे सैनिक मृत्यू पावत त्यांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाची तसेच जखमी सैनिकांची काळजी घेतली. तीन. एका शब्दात लिहा. स्वराज्याच्या आरमारातील महत्त्वाचा अधिकारी. उत्तर दौलत खान. दोन. शिवाजी महाराजांवर काव्य रचणारा तमिळ कवी. उत्तर सुब्रमण्यम भारती. तीन. बुंदेलखंडात स्वतंत्र राज्य निर्माण करणारा. उत्तर छत्रसाल. चार. पोवाड्यांद्वारे शिवाजी महाराजांची माहिती सांगणारे. उत्तर महात्मा ज्योतिबा फुले.